मोहोळ तालुक्यातील अनगर येथे नुकत्याच मंजूर झालेल्या अप्पर तहसील कार्यालयावरून जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत प्रचंड वादावादी पाहायला मिळाली. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख चरणराज चवरे यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत ही ऑफर तहसील कार्यालयाचा प्रचंड विरोध केला. एकीकडे मुख्यमंत्र्यांचा शब्द हा आदेश असल्याचे आपण सांगता, मग अनगरचे अप्पर तहसील कार्यालय रद्द करण्याचे इंडॉर्समेंट पत्रावर त्यांनी मारले आहे, मग ते रद्द का झाले नाही? प्रशासन काय कारवाई केली? जर हे रद्द झाले नाही तर 100 लोकांचे मृत्यू होतील असे सांगताना सभागृहात बसलेल्या आमदार यशवंत मानेकडे पाहून त्यांनी आमदार यशवंत मानेमुळेच मोहोळमध्ये ही अवस्था झाल्याचा थेट आरोप करत एकेरी उल्लेख केला. यावेळेस आमदार माने यांनी ये चरण असे म्हणत इकडून मनीष काळजे यांनी चवरे यांची बाजू घेऊन माने यांचा निषेध नोंदवला, तर तिकडून यशवंत माने यांच्या बाजूने जिल्हा नियोजन समिती सदस्य किसन जाधव यांनी चवरे यांना शिंगावर घेतले. त्यामुळे सभागृह झाला, अरेतुरेची भाषा वापरण्यात आली. शेवटी पालकमंत्र्यांनी सर्वांना गप्प करून या विषयावर येत्या काही दिवसात मंत्रालयात सर्वांना बोलावून तोडगा काढला जाईल आणि कार्यालय नगर येथून रद्द करण्याचा थेट आदेश काढण्यासाठीच्या सूचना करू असे सांगताच सर्वजण शांत झाले. पहा तो व्हिडिओ.
आमची गाव इकायला काय? आमची गाव इकायला काय तुमच्याशी त्यांच्याशी नाही. मी अध्यक्ष महोदयाला बोलतोय. अध्यक्ष महोदय, हा विषय मला एक मिनिट फक्त दादा बोलू द्या. दादा, अतिशय सिरियस विषय, मला बोलू द्या 2 मिनिटं. मला फक्त एक मिनिट बोलू द्या दादा, एक मिनिट बोला, एक मिनिट, एक मिनिट.
नाव कशासाठी घेतलं? राजीनामा देतो म्हणून धमक्या देतात.
थांबा. दादा, मला एक मिनिट बोलू द्या.
देता तुम्ही.
मी नाव घेतलं नाही, मी नाव घेतलं नाही. त्यांनी उठल्यावर नाव घेतलंय. मी बोलतोय अध्यक्ष महोदय, तुम्हाला बोलत नाही कोणाला मी. एक मिनिट, एक मिनिट, सिरियस ऐक दादा, एक मिनिट दादा, दादा, मी टीका टिप्पणी करत नाही. मी अध्यक्ष महोदय बोलतो, त्यांनी बोलत नाही का? अध्यक्ष महोदय, मी एक मिनिट.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.